गेल्या पंचवीस वर्षापासून दूध उत्पादक सभासदांची दिवाळी गोड करण्याची परंपरा बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथील भोगेश्वर दूध संस्थेनं जपली आहे. अवघ्या तीनशे लिटर दुधाचे संकलन होत असताना संस्थेच्या फायद्यापेक्षा दूध उत्पादकांचे हित जोपासण्याचं काम संस्थेच्या वतीनं सुरू आहे. दिवाळी फराळासाठी लागणारे तेरा प्रकारच्या साहित्याचं नुकतंच वाटप करण्यात आलं. शासनाने आनंदाचा शिधा बंद केला असल्याने गोरगरीब दूध उत्पादकांना या संस्थेच्या मदतीमुळे हातभार लागला आहे. युवा नेते नितीन हिरडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची यशस्वी वाटचाल सुरू आहे. संस्थेच्या वतीने वर्षभरात अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यामुळे परिसरात या संस्थेची वेगळी ओळख निर्माण झाली.
सुशीलाबाई कांबळे खेळते. त्यांना गरा पिट्टी, डाळ हाय, खवे हाय, ते साबण आहे, तेल आहे, सगळे आहार जेवढं दिवाळा लागतं तेवढं.
शिधा नाही नाही म्हटलं तर पंधरा लिटर जातं गाईचं. बाजार प्रत्येक प्रत्येक सणाला आपल्या संस्थेचा बाजार मिळतो. आम्हाला जेवढे दिवाळीला मटेरियल लागेल तेवढे तुम्ही दिले जाईल, म्हणजे पाच सात आठ बारा. आपल्या आपल्या डेअरीला प्रत्येक सणाला थोडं ना थोडं मिळते आणि त्या दृष्टिकोनातून अगदी चांगलं आहे, ते व्यवस्थित आहे.
दरवर्षी देते आहे.
त्यामार्फत या पद्धतीने जे काही चालू आहे फराळाचं साहित्याचं वाटप एक नंबर आहे.
सर्व सभासदांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. त्या अनुषंगानं दिवाळीला सर्व फराळ ते उठण्यापासून डाळ, रवा, पिठी, पोहे असं सर्व आम्ही वाटत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे गणपतीला दिवाळी गणपतीला गणेश ठेव आणि गणपतीला सात दिवस लाग लागणारे उदबत्ती, कापूर हे गणपतीचं सर्व पूजेचं साहित्य आणि दसऱ्याला देवळात भोगेश्वर मंदिरात जे नवरात्रकरी असतात त्यांनाही फराळाचं वाटप करतो. आणि पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिवशी जिलेबीचं वाटप करतो. आमच्या संस्थेचं दिवसाला तीन साडेतीनशे लिटर दूध संकलन होतं. दूध उत्पादक शंभर सव्वाशे आहेत. उत्पादकांना आम्ही हे सर्व वाटप करतो.
भोगेश्वर दूध संस्था बाजार भोगाव या संस्थेच्या सर्व दूध उत्पादकांना प्रथम दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी प्रमाणेच ह्या वर्षी आम्ही दीपावलीचा संपूर्ण बाजार आज वाटप केला आहे.
दरवर्षीप्रमाणे गेली पंचवीस वर्षे ही परंपरा चालू आहे. दरवर्षी दूध संस्थेत दूध संघाकडून जेवढा फरक जमा होतो संस्थेला तितकाच फरक संस्थेनं आपल्या हिस्साचा घालून दुप्पट फरक दरवर्षीप्रमाणे वाट वाटप आम्ही केलेला आहे. त्याचप्रमाणे दीपावलीला लागणारा संपूर्ण बाजार गेली पंचवीस वर्षे आम्ही देत आहे. अशा प्रकारे दरवर्षीची ही कायमची परंपरा आज आम्ही या दीपावलीचं दूध उत्पादकांना फराळाचं वाटप केलेलं आहे. तसेच पंधरा ऑगस्टला व सव्वीस जानेवारीला प्रत्येक दूध उत्पादकाला अर्धा अर्धा किलो जिलेबी, त्याचप्रमाणे दरवर्षी नवरात्र उत्सवात भोगेश्वर देवालयामध्ये जे नवरात्रकरी नवरात्र बसतात त्यांना एक वेळचा फराळ या दूध संस्थेमार्फत वाटप केला जातो. तसेच दोन वर्षे आडाने एक वर्ष आडाने गेली दहा पंधरा वर्षे महिलांची महिलांना या दूध धंद्याच्या शेणाघाणीतून कुठे बाहेर फिरता येत नाही आणि त्यामुळं एक वर्ष आडाने आम्ही महिलांची दोन दिवसाची सहल दूध संस्थेमार्फत कोणताही त्यांच्याकडून मोबदला नाही घेता संपूर्ण मोबदला दूध संस्थेतून घालून त्यांना दोन दिवसाची सहल घडवून आणत आहे. अशा प्रकारे विविध उपक्रम गेली पंचवीस वर्ष आम्ही या दूध संस्थेच्या वतीने राबवत आहे. संस्थेचे सरासरी नव्वद ते शंभर दूध उत्पादक असून दररोज सरासरी तीनशे लिटर संकलन होत आहे. इतक्या कमी संकलनात सुद्धा आम्ही या दूध संस्थेचा काटकसरीने कारभार करून वर्षभर अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवत आहे.